नमस्कार, मी Dr.Archana Chavan-Thorat आणि आजची कविता आहे कवी स्वप्नील बापट यांची. नील या टोपण नावाने ते काव्यलेखन करत असतात. तिच्या माझ्या कविता हा त्यांचा काव्यसंग्रह प्रकाशित आहे. पुण्यातील प्रतिष्ठित अशा आज का आनंद नावाच्या वर्तमानपत्रात विशेष बातमीदार म्हणून ते कार्यरत आहेत. ते मूळचे आष्ट्याचे. कवी स्वप्नील बापट यांची बोल सये बोल ग या नावाची कविता घेऊन मी आज आपल्या भेटीला आली आहे. कवितेचं शीर्षक आहे बोल सये बोल ग. कवी स्वप्नील बापट. बोल सये बोल ग, प्रेम म्हणजे काय ग? बोल सये बोल ग, प्रेम म्हणजे काय ग? झुरणं म्हणजे काय आणि मुरणं म्हणजे काय ग? झुरणं म्हणजे काय आणि मुरणं म्हणजे काय ग? स्फुरणं म्हणजे काय आणि मरणं म्हणजे काय ग? बोल सये बोल ग, प्रेम म्हणजे काय ग? चिठ्ठीपासून भेटीपर्यंत, भेटीपासून मिठीपर्यंत, मिठीपासून लगीन गाठीपर्यंत असतं ते काय ग? बोल सये बोल ग, प्रेम म्हणजे काय ग? प्रश्न सोपा, उत्तर अवघड. प्रश्न सोपा, अवघड उत्तर, म्हणूनच शोधत राहणं ग. आता मीच सांगतो सये, तुला प्रेम म्हणजे काय ग? वसंताची चाहूल लागताच शहारून मोहरून जाणं ग. लाजाळूच्या झाडासारखं अंग चोरून घेणं ग. गुलाबाच्या कळीसारखं लाज लाजून जाणं ग. आठवणींच्या श्रावणधारात चिंब भिजून गाणं ग. मीच सांगतो सये, तुला प्रेम म्हणजे काय ग? बेहोशीच्या लाटेवरती स्वार होऊन जगणं ग. बेहोशीच्या लाटेवरती स्वार होऊन जगणं ग. मदहोशीत जगताना धुंद होऊन वागणं ग. आपलंसं वाटणं असतं, दुधासारखं आटणं असतं. आपलंसं वाटणं असतं, दुधासारखं आटणं असतं. प्रेम म्हणजे संसारातलं पोळपाट आणि लाटणं ग. मीच सांगतो सये, तुला प्रेम म्हणजे काय ग? प्रेम म्हणजे पापणीवरच्या कडांवरचं पाणी ग. प्रेम म्हणजे पापणीवरच्या कडांवरचं पाणी ग. प्रेम म्हणजे आयुष्याच्या मैफलीतलं गाणं ग. प्रेम म्हणजे मुक्तछंद, प्रेम म्हणजे मर्मबंध. प्रेम म्हणजे मुक्तछंद, प्रेम म्हणजे मर्मबंध. प्रेम म्हणजे वेड लावणारा रातराणीचा गंध ग. मीच सांगतो सये, तुला प्रेम म्हणजे काय ग?
अगं प्रेम नव्हे तत्वज्ञान पुस्तकात छापलेलं, अगं प्रेम नव्हे तत्वज्ञान पुस्तकात छापलेलं, प्रेम म्हणजे स्वप्नील अनुभव, तो दोघांनीच अनुभवणं. प्रेम नव्हे कविता एकाच छंदात बांधलेली, प्रेम नव्हे कविता एकाच छंदात बांधलेली, प्रेम म्हणजे एकाच कथेत दोन मनं सांधलेली. प्रेम म्हणजे हेच ग फुलासारखं वेच ग, प्रेम म्हणजे हेच ग फुलासारखं वेच ग, संगमरवरी फरशीवर लागणारी ती ठेच ग. मीच सांगतो सये तुला प्रेम म्हणजे काय ग, मीच सांगतो सये तुला प्रेम म्हणजे काय ग. बोल सये बोल ग ही कविता कवी स्वप्नील बापट. प्रेम म्हणजे नक्की काय, अतिशय सुरेख शब्दामध्ये आणि सुंदर भावनांच्या रूपात प्रेमाची खरी संकल्पना, प्रेमाची खरी व्याख्या स्वप्नील बापट यांनी त्यांच्या बोल सये बोल ग प्रेम म्हणजे काय ग या कवितेच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोचवलेली आहे. बोल सये बोल ग ही स्वप्नील बापट यांची कविता आपल्याला कशी वाटली हे मला जरूर कळवा. पुन्हा आपण भेटणार आहोतच नवीन कविता, नवीन कवी कवयित्रींसह. तोपर्यंत नमस्कार.